नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
मावळ तालुका वारकरी मंडळाच्या अध्यक्षांचा अकाली मृत्यू झाल्याने गेले सहा महिने रिक्त असणाऱ्या पदावर नवीन अध्यक्षांची नियुक्ती करण्याबाबत मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक काही दिवसांपूर्वी पार पडली होती. त्यात सर्वानुमते मावळ तालुक्यातील ज्येष्ठ कीर्तनकार रामायणाचार्य हभप विठ्ठल महाराज पांडे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. आज मंडळाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्यांना निवडीचे पत्र देण्यात आले. मावळ तालुका वारकरी मंडळाच्या स्थापनेपासून गेल्या तीन वर्षात गोरगरीब वारकऱ्यांना अन्नधान्याचे किट, गरजू वारकरी रुग्णांना मदत, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, देवदर्शन यात्रा, बालसंस्कार शिबिर, वृक्षारोपण असे अनेक उपक्रम राबविले जातात. यासह मंडळाचा नावलौकिक वाढविण्यासाठी भरीव कार्य करण्याचा संकल्प नवनिर्वाचित अध्यक्ष हभप विठ्ठल महाराज पांडे यांनी निवडीप्रसंगी बोलताना व्यक्त केला. यावेळी हभप नारायण केंडे, दिनकर बुवा निंबळे, संजय महाराज ढोरे, निवृत्ती कालेकर, खंडू भोते, राजू मिस्त्री, दत्ता कालेकर यासह अनेक वारकरी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.